स्थानिक सराफा लाईनच्या प्रांगणात महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारात उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना गटाचे नेते खासदार संजय राऊत यांची प्रचारसभा घेण्यात आली होती. मोदी सरकारच्या काळात शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही मिळाले, पण त्या गद्दार आमदार खासदाराला भाव मिळाले. अच्छे दिन यावर बोलताना ते म्हणाले की 2014 पूर्वी घरगुती गॅस सिलेंडरचे भाव आणि आत्ताचे गॅस सिलेंडरचे भाव हेच का तुमचे अच्छे दिन? आम्हाला तुमचे अच्छे दिन नको, आम्हाला आमचे 2014 पूर्वीचे दिवस परत हवे, असेही ते म्हणाले.
मातोश्रीला काय हनुमान चालीसा वाचायला येणारी बाया कुठे होती? काय उत्तर आहे का आपल्या लोकांना? तिथं सभा घ्यायची गरजच नाही आता. मी सांगितलं होतं त्याला, मातोश्रीच्या आतमध्ये घुसून दाखव, 20 फूट खाली जमिनीत नाही गाडले तर कळा. हे सांगणार आहे मी संजय, बरोबर ना? काय लोकांची मी नागपुरातून बोललो होतो म्हणता, मी सांगितलं होतं मातोश्रीच्या आसपास पाऊल ठेवून दाखव, 20 फूट जमीन के अंदर नाही गाडले तर शिवसेनेचं नाव सांगणार नाही, अजिबात नाही. ही बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेली अवलाद आहे. या अमरावतीवर बाळासाहेब ठाकरेंचं फार प्रेम होतं आणि अमरावतीकरांनी सुद्धा बाळासाहेब ठाकरेंवरती प्रचंड प्रेम केलं. या अमरावतीने शिवसेनेचे आमदार निवडून दिले, अनंतराव गुड्यांसारखे खासदार निवडून दिले. किती वर्ष? 15 वर्ष गावागावात फिरणारा, काम करणारा असा अनंत गुडे या देशाच्या संसदेमध्ये अमरावतीचे प्रश्न मांडत होता. मग दुसरे गृहस्थ आले, ते पळून गेले. मगाशी आपण सांगितलं ताई, कपाशीला भाव नाही. 2014च्या आधी आमचे दिवस, आमचं जीवन या देशाचं अत्यंत उत्तम चाललं होतं, ते आम्हाला परत करा. मला मिळाले 15 लाख. उद्यापासून बँकेत रांगा लावून 15 लाख घ्या. माझ्या बँकेत 15 लाख आलेले आहेत.
ईडीने दिले मला. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, संत्र्याला भाव नाही. भाव आहे तो गद्दार आमदार आणि खासदार. भाव नाही. 2014 साली मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते तेव्हा सिलेंडर 399, 390 रुपये होते. अच्छे दिन. हा मोदी आला, आज 1400 रुपये सिलेंडर. मी तर नेहमी म्हणतो, आम्हाला तुमचे अच्छे दिन नको, 2014च्या आधीचे अच्छे दिन आम्हाला परत करा.
कापूस, सोयाबीन, तूर या शेतमालाला भाव न देता गद्दार आमदार खासदारांना 50 खोके, 100 खोके देतात. भाजप हा पक्ष भांडोत्र्यांचा पक्ष तसेच शेतकरी विरोधी पक्ष असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी आमदार यशोमती ठाकूर, बबलू देशमुख, खासदार अनंत गुडे, सुधीर सूर्यवंशी यांनी आपले विचार मांडले. घनश्याम पालिवाल, Vidarbha news, Chandur Bazar.